News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसंबंधी सर्वोच्च न्यायालयानं मोठा निर्णय दिलाय. राज्यातील महापालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका या नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं हिरवा कंदील दाखवला आहे. यासंबंधी नवीन प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्या. वॉर्ड किंवा प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. यासंबंधी दोन याचिका न्यायालयानं फेटाळल्या. त्यामुळे राज्य सरकारनं आदेश दिल्यानुसार नवीन प्रभाग रचनेनुसार राज्यातील निवडणूक होणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मे 2021 पासून रखडल्या आहेत. ओबीसी आरक्षणासंबंधी एक याचिका दाखल करण्यात आली होती, त्यामुळं या निवडणुका रखडल्या होत्या. त्यावर निर्णय देत या निवडणुका ओबीसी आरक्षणानुसारच घेण्यात याव्यात असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले होते. त्यानुसार नवीन प्रभाग रचनेचे आदेश राज्य सरकारनं दिले होते. गेल्या 6 महिन्यात 6 मे 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयानं यासंबंधित निर्देश देऊन राज्य सरकारला निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. प्रभाग रचना करण्याचा अधिकार हा पूर्णपणे राज्य सरकारचा असल्याचं यावेळी कोर्टानं सांगितलं होतं. त्यानुसार राज्य सरकारनं नवीन प्रभाग रचनेचे आदेशही दिले होते. परंतु लातूरमधील औसा नगरपालिकेसंबंधी एक हस्तक्षेप याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे नवीन प्रभाग रचनेवर आक्षेप घेण्यात आला. आता सर्वोच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळून लावली आहे. याआधी 2 महिन्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला ओबीसी आरक्षणावरून काही निर्देश दिले होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत 4 आठवड्यात नोटिफिकेशन काढा आणि 4 महिन्याच्या आत निवडणूक घ्या असं न्यायालयानं म्हटलंय. 1994 ते 2022 पर्यंत जी ओबीसी आरक्षणाची स्थिती होती त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घ्या असं निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या कार्यकाळात कार्यवाही करावी असंही न्यायालयानं म्हटलं होतं. सन 2022 मध्ये जी प्रभाग रचना झाली तो कायदा रद्द करण्यात आला, तर 2017च्या पुनर्रचनेनुसार निवडणूक होणार आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.